हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर झाले का तुमची चहा वगैरे? माझी झालेली आहे आत्ताच घेऊन. आणि आज मला ठीक वाटत आहे, म्हणजे तब्येत ठीक आहे, थोडंफार विकनेस आहे परंतु ठीक आहे. आज मी म्हणजे बेड आणि हॉल पूर्णपणे आवरून घेतला आहे आणि आत्ता केस विंचरलेत मी, म्हणजे माहिती आहे का, सोमवारी विंचरलं होतं, त्याच्यानंतर मी आज फायनली केस विंचरले, नाहीतर काल तर दिवसभर झोपूनच होते. तुम्ही अवतार बघितलाच आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, बरोबर की नाही? आणि मी पडदे वगैरे विंडोचे डोरचे पडदे काढले आणि मशीनला धुवायला टाकले होते. तर सकाळी सकाळी मशीनला कपडे म्हणजे वॉश करून घेतले, 2 वेळा मशीनला लावले होते कपडे. आणि परंतु आभाळ असल्यामुळे जास्ती काही सुकले नाही आहेत आणि नंतर पाऊसच आला काहीतरी 3 वाजता, म्हणून मी वरती जाऊन कपडे काढून आणले, पडदे वगैरे ते सुकलेले नाही आहेत, धुवून ठेवलेत तिथं सोफ्यावरती. आणि आता उद्याचे कपडे आणखीन ह्या विंडोचे पडदे राहिलेले आहेत, आता हे संध्याकाळी काढून भिजायला घालते. ह्याच्यावरचं बेडशीट काढलं कारण म्हणजे सगळं झटकलं होतं तर धूळ खूप पडली होती. फर्निचर पुसून घेतलं हॉलचं आणि ह्याचं, आणि परत लादी पुसून घेतली. बरंचसं काम म्हणजे मी आज केले आणि आराम पण केला. म्हणजे माझं 2ला लादी वगैरे पुसून झाली, सगळं आवरून झालं. मी आंघोळ केली आणि आंघोळ केल्याच्यानंतर जेवण केलं. जेवण केल्याच्यानंतर परत मग मी कपडे वगैरे मध्येच आणून ठेवले आणि आराम केला. आता उठली आहे, स्वयंपाक बनवायचा नाही आहे कारण स्वयंपाक मी बनवलेला आहे ऑलरेडी, सकाळीच बनवला होता. काय झालं, सकाळी मी नाश्त्यासाठी पराठे बनवले, चीज पराठे, आणि राहिलेल्या ह्याच्या पोळ्या बनवल्या. आणि मला वाटलंच नाही, मला सांगितलंच नाही मुलांनी की तो आज घरी जेवणार नाही आहे, कारण इकडं बघा आज बैलपोळा आहे आणि सर्व पित्रामोशा होती. त्यामुळे मी काय केलं, दही भाताचा नैवेद्य आज परत आणखीन ठेवून दिला होता. आणि टेरेसला आंघोळ वगैरे केल्याच्या नंतर ते मी 2:30 वाजता, भले मला लेट झालं पण केलं. राईस बिना मिठाचा शिजवला, दही होतं फ्रीजला, ते दही वगैरे ठेवून दिला वरती ठेवून. आणि नंतर मी जेवण केलं. आणि आज आहे ते बैलपोळा, त्यामुळे माझा मुलगा जाणार आहे त्याच्या ज्यांच्याकडे तो म्हटलं ना तुम्हाला जॉब करतो, ज्या ऑफिसमध्ये ते जॉब करतो तिथले जे 4-5 जण पार्टनर एकत्र आहेत, त्यांच्या एका पार्टनर असे 4 ते 5 पार्टनर एकत्र कंस्ट्रक्शन करतात. तर त्यातल्या एका जणाकडे आहेत बैल आणि त्यांनी आज त्याला बोलवलं की काही कर पण तू जेवायला पण ये आणि मिरवणुकीला सुद्धा पाहिजे. म्हणून तो आत्ता आला, फ्रेश झाला आणि कपडे वगैरे चेंज करून तो गेला.
तर आज आहे बैलपोळा आणि इथे बैलाची मिरवणूक डीजे वगैरे लावून करतात. तर खूप जास्ती प्रमाणात म्हणजे असा इकडे प्रकार चालू असतो. आणि तर आहे आज, तर तो गेलाय आणि त्यामुळे आज तो जेवायला नाही आहे. आणि मी सकाळीच बनवलेले माझ्यासाठी पोळी आहेत, भाजी आहे, त्यामुळे मला स्वयंपाक नाही आहे. तर संध्याकाळी जरा थोडा रिलॅक्सच आहे. आज पाणी पण येणार नाही आहे, कालच पाणी येऊन गेलेलं आहे. तर आता रात्री पण मला काय आवरता आलं थोडंफार, म्हणजे स्वयंपाक नाही आहे तर दुसरं काय आवरता आलं तर नक्कीच मी प्रयत्न करेल. परंतु मला आज एवढं फ्रेश वाटत आहे, म्हणजे ॲक्च्युली खरंच असं वाटतंय की हां, मागच्या आठवड्यात आजारी असल्यामुळे नाही झालं क्लिनिंग, त्यामुळे असं वाटत होतं मला की मी अक्षरशः बरेच महिने झाले मी क्लिनिंग केलेली नाही आहे. इतकी धूळ आणि इतकी धूळ कुठून येते बघा. आता दिवसभर घरी कोणी नसतं, दरवाजे सगळ्या खिडक्या विंडो वगैरे बंद असतात, तरीसुद्धा तुम्हाला सांगते धूळ येते आणि खूप जास्ती प्रमाणात धूळ येते. तर त्यामुळे कसं झाले, मी सगळे आवरून घेतलं आणि बसली आता. म्हटलं एक छोटासा व्हिडिओ बनव. आणि मला एक गोष्ट आठवली माहिती आहे का, <laughs> मला सांगायची आहे मला की सगळ्यात पहिलं तर सगळ्यांना मनापासून आभार, खूप खूप मनापासून आभार तुमचे की तुम्ही मला छान छान कमेंट्स केल्या आणि काळजी घ्यायला सांगितली, ती तर आहेच. आणि कसं वाटत आहे आता, ठीक आहे का तब्येत असं पण विचारलेलं आहे. तर हो, बरी आहे मी आता सध्या, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. थोडाफार कानाचा त्रास होतोय, कान पॅक झाल्यात एवढाच आहे. आणि थोडा खोकला तर राहणारच आहे, लगेच होत नाही तुम्हाला तर माहिती आहे. आणि विकनेस बस, बाकी सगळं ओके आहे. ताप थंडी ही सगळं गेले माझं. आणि मला एक विषय आठवला, म्हणजे माझ्या लग्नाच्या टायमिंगचा एक विषय आठवला मला. म्हणजे काय कशावरून आठवला तुम्हाला सांगते. आज मुलाचे नवीन शर्ट आणलेला होता, त्याचे बटन लूज झालेले होते बरं का, बटन लूज झालेले होते आणि ते निघतात म्हणून माझ्याकडे मी वैयक्तिक कसं करते माहिती आहे का, की नवीन कपडे आणले की पहिले मी बटन फिट करत असते सगळे. मग ते शर्टचे बटन फिट करायचे होते, तर तो मला काय म्हणे की मम्मी मला संध्याकाळी हाच घालायचा आहे, तर तू हे मला फिट करून देशील का? आणि मला आज खूप काम होतं म्हणून मला असं वाटलं मला नाही वेळ भेटणार, मग मी त्याला नाही बोलले. परंतु माझं काम आवरलं, मला आराम बी केला तर जरा बरं वाटलं म्हणून मी उठले आत्ता आणि त्याच्या शर्टला मी बटन लावत होते बरं का, बटन लावत होते आणि मला तो किस्सा आठवला की म्हणजे रेडीमेड ह्याचे तुम्हाला माहिती आहे लगेच बटन निघतात आणि निघले की परत ते वेगळे वेगळे बटन बसवण्यापेक्षा मी सुरुवातीलाच आणलं ना की सगळे टोटली सगळे बटन मी फिट करत असते डबल सेम दोरा वापरून. मग त्याच्याने काय होतं की शर्ट ही करेपर्यंत बटन खराब होत नाहीत किंवा बटन निघत नाहीत आणि पटकायचा तर संबंधच येत नाही इथं कपड्यांचा. मशीनला कपडे धुतले जातात त्याच्यामुळे बटन तुटण्याची शक्यता कमी असते.
तर काय झालं होतं माहिती आहे का, सगळ्यात पहिलं तर असं लग्न जमल्याच्या नंतर, जेव्हा माझं लग्न जमलं होतं आणि तो एक दोन वेळा आला होता तिथं, तर त्यावेळेला त्यानं मला ना त्याच्या शर्टचं बटन बसवायला लावलं बरं का. शर्टचं बटन बसव म्हणून माझ्याकडे दिलं. आणि ॲक्च्युली तुम्हाला खरं सांगू का, मी कधीही कुठल्याही कशाचंही बटन बसवलेलं नव्हतं, कधीच नव्हतं, काही संबंधच येत नव्हता. एकतर वय लहान आणि दुसरा मुद्दा आमच्याकडे म्हणजे माझे वडील झालं, माझा भाऊ झालं, हे स्वतःच्या स्वतः बटणं फिट करतात. असं बटन बसव म्हणून घरातल्यांना, बहिणीला, आईला किंवा बायकोला असं मागं लागत नाही, तर ते स्वतःच्या स्वतः बसवतात. त्यामुळे असं ते कधीही माझा संबंध आला नव्हता आणि मी कधीही बटन बसवताना कधी कोणाला बघितलं नव्हतं. ह्यानं माझ्याकडे दिलं आणि मी येत नाही म्हटलं तरी पण त्यानं मला जबरदस्तीनं बसवच म्हणून हे केलं. तर मग माझ्या त्यावेळेला सगळे चुलत्या वगैरे सगळ्या तिथंच होत्या, तर त्या म्हणे की बसव ना, बघू कसं येते तुला. मग मी घेतलं बटन, कसं बसवत होते आणि काय करत होते हेच मला कळत नव्हतं आणि मी फिट केलं का नाही मला मग काहीच माहीत नाही. मी बटन बसवलं आणि शर्ट त्यानं घालायला घेतला आणि जसा घालायला घेतला ना अशी बटन बसवली, म्हणजे बटन हातात धरली तशीच त्याच्या हातात बटन आली. <laughs> बटन जशी बसवायला घेतली तशीच ती बटन हातात आली. तर तो त्यावेळेला बघा आता लग्न पण झालेलं नाहीये आणि तरीसुद्धा तो त्यावेळेला म्हणे की काय बेअक्कल पोरगी आहे म्हणे, हिला बटनसुद्धा बसवता येत नाही आणि म्हणजे असं बरंच काही असं तो बोलला त्यावेळेला. तर म्हणजे कसं, मग मी लगेच म्हटलं मला काही बटन बसवायला ठेवलेलं नाहीये, म्हणलं माझ्या घरी कधीही मी कोणाचं बटन बसवलेलं नाहीये, तरी पण तू दिलं म्हणून मी बसवले आणि मला नाही येत म्हटल्याच्या नंतर सुद्धा मला बसवायला लावले म्हटलं, आणि मी खरंच कधीच कुणाला बघितलं नाही म्हटलं बसवणं. मग त्यांनी काय केलं माहिती आहे का, तसं बोलला बेअक्कल वगैरे म्हणून आणि परत समोर बसला आणि समोर बसून ते बटन कसं बसवतात ते दाखवलं. म्हणजे मी आज तो विषय मला आज आठवला की माझ्या मुलाचे बटन मी आज एकदम परफेक्ट पद्धतीनं बसवू शकते. म्हणजे तेव्हापासून मी नंतर ट्रायच केलं आणि माझा मुलगा लहान असल्यापासून त्याचे जेव्हा बी मी त्याला कपडे घ्यायचे, शर्ट वगैरे घ्यायचे ना, तर मी सुरुवातीपासूनच की ही वेळ मला नंतर येऊ नये, प्रत्येक वेळ घालायच्याच वेळेला बघा का बऱ्याच मुलांचे असे प्रॉब्लेम असतात की त्यांना स्कूलला जायचं असतं, त्यांना कुठले कपडे घालायचे असतात आणि त्याचे बटन तुटलेले असतात. मग आईची घाई असते की इकडे डब्बा बनवायचा का, हे बटन बसवू का, मग पिन लाव, हे लाव, असं करतात. तर मी असं कधीच होऊ दिलं नाही. मी सुरुवातीपासूनच मग नंतर की माझ्या मुलाचे बटन मी सुरुवातीला बसवायला सुरुवात केली शर्टचे, त्याचे ट्राय करत करत मी मग ह्याचे पण नवीन कपडे आणले तर मी तसंच करायचे. आणि तो दिवस आणि आजचा दिवस माझ्या मुलाच्या शर्टचे मी कधीही बटन कुठलंही तुटू दिलेलं नाही आणि कधीही मी त्याच्या शर्टला पिन लावलेली नाही आहे. आणि दुसरा मुद्दा की मी चांगल्या पद्धतीनं बटन फिट करते, ओळखायला येत नाही की टेलरनी बसवले का मी बसवले, असे बटन मी फिट करते. तर म्हणजे एक सांगायचा उद्देश की जर समजा एखाद्याला एखादी गोष्ट येत नसेल तर आपण प्रेमाने शिकवतो किंवा आपण व्यवस्थित सांगतो का त्याची अक्कल काढतो, असं तसं म्हणून अपमान करतो आपण. <clears throat> अपमान करण्याची वृत्ती काही लोकांमध्ये खूप जास्ती प्रमाणात असते की समोरच्याचा अपमान कसा करायचा तर बोलून, टोमणे मारून, त्याचा आणि आपण हसायचं, इतरांबरोबर आपण त्याची टिंगल उडवायची आणि हसायचं. म्हणजे आपलाच माणूस आपला इज्जत करत नाही तर बाकीची इज्जत कधी करणार तुम्ही सांगा. तर तुम्ही चार भिंतीच्या आत एकमेकाला हाना, एकमेकाला मारा, एकमेकाला काही बोला, चार भिंतीच्या आत तुमच्या दोघांमधला विषय तो असायला पाहिजे. परंतु तुम्ही जेव्हा चार चौघामध्ये असतात त्यावेळेला तुम्ही एकमेकाची रिस्पेक्टच केली पाहिजे, मला असं म्हणणं. कारण ना की जर तुम्ही म्हणजे रिस्पेक्ट केली तर बाहेरचे लोक पण त्याच नजरेने बघतात, तशीच रिस्पेक्ट देतात. नाही तर मग ते अरे यार हिचा नवरा तर हिला काही किंमत देत नाही, हिचा नवरा तर हिला काही नीट बोलत नाही, अशी हे करतात. म्हणून लोकांची पण हिंमत वाढते. तर माझं असं मत आहे की शक्यतो तुम्ही चार भिंतीच्या आत बी तसंच राहावं शक्यतो. परंतु जरी बी तुम्हाला जमत नसेल, तुम्हाला सवयीच असेल की महिलेचा अपमान करणं, महिलेला ओरडून बोलणं, महिलेवर रुबाब दाखवणं, महिलेला दमदाटी करणं, महिलेच्या अंगावर धावून येणं, महिलेला अश्लील घाण पद्धतीनं शिव्या देणं, ह्याच्यातच तुम्हाला जर मर्दानगी वाटत असेल तरी पण ठीक आहे, परंतु ती तुमच्या चार भिंतीच्या आत, ना की चार लोकांमध्ये. शक्यतो माणसाने तर चार भिंतीच्या आत सुद्धा मान सन्मानानेच राहावं, ठेवावं आणि चार चौघांमध्ये सुद्धा मान सन्मानानेच राहावं. दोघांनीही एकमेकाचा मान सन्मान सांभाळायला पाहिजे, ना की बायकोनं बेफाम त्या नवऱ्याचा अपमान करायचा, बोलायचा किंवा नवऱ्याने बायकोचा करायचा, असं नसावं. आमच्यामध्ये म्हणते ना, मी एखादा शब्द बोलायला गेले की मारायला उठायचा, म्हणून मी बोलायचे नाही, पण तो मात्र हाऊस फेडून घ्यायचा की बोलून. आणि आज मला तो विषय घ्यायचा नव्हता, पण ती आठवलं म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि त्याच्याबरोबरच एक असं आता तुम्हाला जर सांगितलं ना तर तुम्हाला सुद्धा वाटेल खोटी केस केली आहे माझ्यावरती, ह्या आठवड्यामध्ये खोटी केस केली आहे माझ्यावरती, माझ्या घरचे म्हणणार नाहीये, काही संबंध राहिलेला नाहीये, कुठंही संबंध राहिलेला नाहीये, पण तरी सुद्धा माझ्यावरती खोटी केस केली. परंतु ह्याच्याने सिद्ध काय होणार आहे? खोट्या केस केल्यानी आत्तापर्यंत खोट्या केस केलेल्या कुणाच्या सिद्ध झालेल्या आहेत आणि कुणाला हे भेटलेलं आहे?
खोटी केस करून म्हणजे मी जे प्रकरण केलेले आहे ती मागं घेत नाही किंवा मी जी काय केले त्याच्यातून त्याचं नुकसान झालेलं आहे ते मी ही करत नाही आहे, म्हणून माझ्यावरती खोट्या केसेस. ह्याच्याने काय फरक पडणार आहे? मला तर शून्य मात्र फरक पडला नाही. ज्या वेळेला मला समजलं की अशी अशी केस केलेली आहे, अजून 10 कर तरीसुद्धा मला फरक पडणार नाही आणि नाही पडणार. का पडावा जर ते सत्य नाही आणि जर ते मला माहिती आहे का केले आणि ते स्वतःला पण माहिती आहे की का केले, की दबाव आणायचा, प्रेशर आणायचं आणि असं खोटं नाटं फसवायचं, खोटं नाटं ह्याच्यामध्ये हे करायचं, बिझी ठेवायचं किंवा ते समोरच्या व्यक्तीनी वैतागून म्हणलं पाहिजे की ठीक आहे यार, परंतु नाही. कारण ना मी मागे मागे केलेच ना, मागे तुम्हाला जाऊ दे ह्या कटकटीपासून मला हे करायचंय म्हणूनच करत होते, मी सोडून दिलं होतं, परंतु तुम्हाला खूप खाज होती. तुम्ही त्याही वेळेला मला सुखाने जगू दिले नाही आणि तुम्ही आजही मला सुखाने जगू देत नाहीत, परंतु मला काहीच फरक पडत नाही. तुम्ही केस करा, तुम्ही मला शिव्या घाला, तुम्ही माझी बदनामी करा, मला आता काहीच फरक पडत नाही. कारण ना जगाला समजून जाणार आहे, तुम्ही माझी ज्याच्याकडे बदनामी करणार त्यांना समजून जाणार आहे की आता ह्या बाईनं त्याच्यापासून वेगळी झालेली आहे म्हणून हा तिची बदनामी करतोय, बरोबर की नाही? हे नक्कीच लोकांना लक्षात येणार आहे. शहाणे लोक असतील तर त्यांना नक्कीच लक्षात येणार आहे की हा बदनामीचा कट आहे म्हणून, बरोबर की नाही? कारण की त्या महिलेची त्याचा काही संबंध नाहीये, तरी पण आता तो तिला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ही बदनामी काही सुरुवातीपासूनच आहे, आत्ता थोडी नाही, सुरुवातीपासून आहे. ह्याच्यापेक्षा तर मोठ्या मोठ्या बदनामीला मी सामोरी गेलेली आहे, परंतु झालं काय, त्याच्यातून सिद्ध झालं काय? काहीच झालं नाही. आणि शिवाय मला हा ठीक आहे, शारीरिक त्रास झाला, मानसिक त्रास झाला, मला खूप सारं परेशानी झाली, परंतु मी ते सगळ्यातून जाऊन मी इतकी कणखर बनलेली आहे ना की मला आता कुठल्याच बदनामीची भीती वाटत नाही, कुठल्याच नाही, आणि कशाचीच मला आता भीती वाटत नाही. मला जगणे मरण्याची सुद्धा भीती वाटत नाही. तू जरी मला काही केलं ना, समोर जरी आला आणि काही जरी केलं ना, तरी सुद्धा मला त्या गोष्टीची भीती वाटणार नाही. कारण ना मी ऑलरेडीच परेशान आहे आणि मी ऑलरेडी थकलेली आहे सगळ्यातून. मला कधी ना कधी मुक्त व्हायचंय, चल मग बघू. माझे जर दिवस भरलेच असतील आणि माझं जर नशिबात लिहिलंच असेल काय व्हायचं, तर ते होणारच आहे, कुणी थांबवू शकत नाही त्याला.
त्यामुळे मी त्या गोष्टींचा विचार करत नाही आणि करणार पण नाही. मी जशी आहे तशी आहे आणि मी कुणासाठीही बदलणार नाही. आणि मी माझी मतं कधी बदलल्यात का? तुला एवढा तरी अनुभव पाहिजे एवढ्या वर्षापासूनचा की एकदा घेतलेले निर्णय ही ना आत्तापर्यंत तू स्वतःच्याच तोंडाने सांग, मी आत्तापर्यंत घेतलेले निर्णय, एकतर मी लवकर निर्णय घेत नाही कुठल्या गोष्टीचा, आणि जर निर्णय घेतला तर मी माझा निर्णय कुठला असा घेतलेला आहे आणि तो बदललाय मी, असं तू मला दाखवून दे, प्रूफ दे आत्तापर्यंत. जर तू एवढे वर्ष मी तुझ्यासोबत राहून ओळखलं नाही तू मला, तर मी आता तू काय ओळखणार आहे मला? हा, बरोबर आहे ना? एवढे वर्ष जर मी सोबत राहून मला ओळखू शकला नाही तर आत्ता ओळखणार आहे नाही ना? आणि मला ओळखणं एवढं सोपं पण नाही आणि प्रत्येकाचं काम नाही आहे मला ओळखणं, मला समजून घेणं आणि मी काय आहे हे करणं. ज्यांनी समजलं तोच खरा आणि ज्यांना नाही समजलं त्याच्या इतका कमनशिबी कुणी नाही आहे. तर तू खोट्या केस टाकत राहा, मी तुला त्याचे उत्तर नोटीसच्या मार्फत नक्कीच देणार, बरोबर की नाही? वेळ आल्यानंतर तू जी केस टाकलेली आहे त्या केसचं मेन रिझन मी इथं जर सोशल मीडियावरती सांगितलं तर काय होईल आणि त्याची सजा कुणाला भेटेल आणि त्याचा जिम्मेदार कोण आहे, मेन गुन्हेगार कोण आहे हे समोर आणायला मला फार वेळ लागणार नाही. आणि हे तुला पण माहिती आहे. तुला माहिती असताना तू खोटी केस केली आहे, तर आता लक्षात घे, हा इशारा आहे तुला. मला जोपर्यंत ही होणार तोपर्यंत मी थांबणार. ज्या वेळेला मला हे होणार नाही त्यावेळेला मी ती केस का कशा संदर्भात टाकली हे पण सांगणार, त्याचं मेन कारण पण सांगणार, त्याचा मेन गुन्हेगार कोण आहे हे पण सांगणार आणि माझ्यावरती त्याचा गुन्हा का लादलाय हे पण मी सांगून देणार सोशल मीडियावरती. आणि तुला असं म्हणायचं असेल की सोशल मीडियावरती सांगून काय होणार, काही होणार नाही, मला इथं काही न्याय भेटणार नाही, इथं न्यायालय नाहीये, इथं काही हे नाहीये. <clears throat> परंतु हे पुरावे आहेत की माझ्यासोबत एवढं सगळं घडलेलं असताना ह्या नालायक लोकांसोबत मी राहिलीये. तुम्हीच ही जनता ठरवल की एवढं सगळं घडल्याच्या नंतर सुद्धा ही बाई त्यांच्यासोबत राहिली, ह्या बाईसोबत ह्यांनी एवढा मोठा गुन्हा घडवून आणलेला होता, बाईच्या जीवन मरणाचा प्रश्न होता, तरीसुद्धा ह्या बाईनं त्या लोकांसोबत राहिली, त्या लोकांना माफ केलं आणि तरीसुद्धा हे लोक परत आता उकरून काढायचे आणि परत आता त्यांना हे करायचंय. तर मी तर सांगणार, जर हे मला त्रास जास्ती व्हायला लागला तर मी तुला परत एकदा सांगते, केस काय आहे, कशा संदर्भात आहे, ते कसं घडलं होतं, ते कुणामुळं घडलं होतं आणि कुणी घडवून आणलं होतं, हे सगळं मी इथं सांगेल. जर मी गप्प बसलेली बसू द्यायची असेल तर गप्प बसू दे, नसल तर तुला तर माहिती आहे ती जर केस पलटली, कारण त्याचे पुरावे आहेत. माझ्याकडे जरी नसले ना, जिथं असायचे तिथं त्याचे पुरावे आहेत. विचार कर की ती तुझ्याच उलटी होणार आहे ते केसची, तर जरा सांभाळून. असा पागल कुत्रा कसा असतो, पागल कुत्रा, असं तुझी हालत झालेली आहे. तुला सुचत नाहीये की आता मी हिला कसं टॉर्चर करू, मी हिला किती टॉर्चर करू, मी हिला कुठून कसं अडकवू, मी हिला किती परेशान करू, मी हिच्यासाठी किती खड्डे खांदू, मी हिच्यावरती किती आळ लावू, मी हिच्यावरती किती गुन्हे लावू, मी हिच्यावरती काय काय करू, असं तुझं झालंय, असं तुझं झालंय. तर एक विचार कर, ते माझ्या मुलांना माहिती नाही आहे त्यावेळेला काय घडलं, त्यांच्या आईसोबत काय घडवून आणलं होतं, हे जर माझ्या मुलांना माहिती नाहीये आणि अजून बी मी शेअर केलेलं नाहीये माझ्या मुलांशी, आणि मी वैयक्तिक मुलांशी शेअर पण करणार नाहीये. मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे सगळ्या जनतेला. आणि दुसरा मुद्दा, माझे मुलं माझे व्हिडिओ बघतात, त्यामुळे माझ्या मुलांना जर हे समजलं तर तुझी आणि ज्यांनी तुझ्या घरच्यांची किंमत शून्य राहणार आहे, ही विचार कर. कारण ना मी गप्प तोपर्यंत गप्प असते आणि तुला पण माहिती आहे की मग नंतर पिसाळल्यानंतर पिसाळत असते, परंतु तुझ्यासारखी अशी पिसळून वेगळेच वेडेचाळे करत नाही मी. मी कायदेशीर पद्धतीनं, कारण कायद्याचं ज्ञान आणि कायद्याचा वापर आणि कायदा हातात न घेणं ह्या तीन गोष्टी मला चांगल्या पद्धतीनं माहिती येतात. म्हणून मी ह्या कुठल्याही गोष्टी न करता रीतसर खऱ्या मार्गाने आणि खऱ्या ह्याच्याने चालते. म्हणून प्रत्येक वेळेला मला देवाने साथ दिली, प्रत्येक वेळेला मी सिद्ध केले. तुझे सगळे खोटे आरोपसुद्धा मी बरेच सिद्ध केलेले आहेत, खोटे आहेत म्हणून. आणि आता पण हा जर सिद्ध करायचा असेल तर तुला तर माहिती आहे, सगळ्यात जास्त तर तुला आणि ज्या त्या नालायक बाईने केले ना तिला माहिती आहे.
कुणामुळं काय घडलं आणि कुणाचा काय झालंय ते. त्यामुळं माझा तोंड उघडायला लावू नको. आणि ही एक आई कशी करू शकते एवढं तरी अक्कल पाहिजे की तुला. तुझ्या आईला जाऊन विचार की एक आई असं करू शकते का? ही ना तुझ्या आईलाच जाऊन विचार, बाकी कुणालाच विचारू नको तू. कारण तू तर पुरुष आहे, तू आई नाही बनू शकत पुरुष असल्यामुळं. तर ती आई असं करू शकते का? बरोबर की नाही? त्यामुळे ते तुला भावना समजणार बी नाहीत आणि लांब लांबपर्यंत तसा विचार पण तू करू शकणार नाही. परंतु ती तर एक महिला होती रे, जिनं ती घडवून आणलं होतं ती एक महिला होती, जिनं माझ्यासोबत काय प्रकार केला होता ती एक महिला होती, परंतु ती एक आई नव्हती आणि अजूनपर्यंत ती एक आई नाही बर का. आणि ती भविष्यात कधी एक आई बनू पण शकणार नाही. आता तर झालं, तिच्या गौऱ्या गेल्या पुढे. परंतु असो, समजने वाले को इशारा काफी. समजून जा. तुला वाटत असेल हिची बुद्धी भ्रष्ट झाली, ही विसरली असेल टेन्शनमध्ये, हिच्या आठवणीत नसेल कुणी केलं होतं काय केलं होतं, म्हणून आपण ढकलून देऊया हिच्यावरती. परंतु ती वेळ आल्यानंतर सगळं कळणार आहे. आणि तुला जर वाटत असेल की हे मी सोशल मीडियावरती बोलू नये तर शहाणा हो. मी असं थुंकल्याला चाटायची मला सवय नाहीये तुझ्यासारखी, जसा की तू आहे थुंकतो आणि चाटत राहतो नीच कुत्रा, तसं मला सवय नाही आहे. मी डोंकून पण तुझ्याकडे बघितलं नसतं आणि बघतही नाही, खरंच सांगते, बघत सुद्धा नाही. एक विचार कर की माझ्यासारखी एक लेडीज बरी, तू बांगड्या घाल, बांगड्या, खरंच हातात बांगड्या घाल आणि साडी घालून ना तो असं करत त्या टोलवर उभा राहा. कारण ना त्या बिचारे तरी रे त्यांच्या पोटासाठी करतात किंवा त्यांना ते देवानी तसंही केलेलं असतं. परंतु एक नंबरचा साडीतले त्या म्हणजे त्या लोकांचा मला अपमान करायचा नाही, ती शब्द यूज करू, परंतु काही लोक असतात असे, म्हणून ते शब्द यूज करायचे. त्या लोकांचा कुठलाही अपमान करण्याचा माझा हेतू नाही आहे आणि तो शब्द मी फक्त आणि फक्त एकाच व्यक्तीसाठी यूज केलेला आहे. कारण असो, तू बांगड्या घाल, तू साडी नेस आणि तू जा, कारण तू त्या लायक आहे. तू पुरुष म्हणण्याचा लायक नाही आणि तू पुरुषासारखा राहत नाही. एका अंदाजे कसं बघा ती काही काही बायकांना तो शब्द लागू असतो, नाक कापला तर भोक आहे म्हणतात, तसं तुझं काम झालेलं आहे. तुझं नाक कापलं तर तू भोक आहे म्हणून सगळीकडे बोंबलत फिरतो, तू तसाच फिर. एक दिवस अशी येणार आहे तर तुझी अशी मौत होईल, असं सडशील, पण तुला रडायला बी कोण नसेल आणि उचलायला बी कोण नसेल. ही माझा खरंच कारण ना मी इज्जतीनं स्वाभिमानाने राहते. मी मी स्वतःच्या कष्टावर जगले. कुणाच्या एक रुपयात मेहंदी नाही आहे. मी माझ्या मुलांना सुद्धा माझ्या स्वतःच्या कष्टाने जगवले. आणि तरीसुद्धा जर तुम्ही एखाद्याला सुखाने जगू देत नसाल, टॉर्चर करत असाल, तर त्याच्या तोंडातून काही तुमच्यासाठी आशीर्वाद निघणार नाही, शापच निघणार आहे. आणि तोच माझ्या तोंडातून निघतोय तुझ्यासाठी. तर असो, समजून जा. जर नाही हे टेन्शन माझं कमी झालं तर मी माझं टेन्शन व्यक्त करण्यासाठी मी डिटेल्समध्ये सगळी डिटेल्स इथं सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करणार आहे. एक्झॅक्टली झालं काय होतं काय नाही, बरं का. तर चला फ्रेंड्स, हा छोटासाच व्हिडिओ तुमच्यासाठी. मला हा विषय घ्यायचा नसतो बरं का खरोखर, कारण नाही आवडत मला. म्हणजे नाही का, ज्या व्यक्तीशी आपला काही संबंध नाही त्या व्यक्तीचं कुठलीही गोष्ट बोलायची, ऐकायची आणि तुम्हाला सांगायची मला खरंच गरज वाटत नाही. परंतु केलंय असं की माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केलाय आणि मला त्याच्याने काही फरक पडला नाही बरं का, तुम्हाला ते पण सांगते. त्याच्याने काही सिद्ध होणार नाही किंवा तो गुन्हा केलाय का नाही, तो काय आहे तुम्हाला वेळ आल्यानंतर नक्कीच समजणार आहे. कारण मी शेअर वेळ आल्यानंतर नक्कीच मी शेअर करणार म्हणजे करणार, आणि त्यावेळेला तुम्हाला समजेल की एक्झॅक्टली काय आणि हे काय असं करू शकते का, बस याच्यावरूनच तुम्हाला समजून जाईल. तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या.